पुलवामा हल्ल्यानंतर भारताने केलेल्या एअर स्ट्राईकवर शरद पवारांनी प्रश्न उपस्थित केलेत. वायुसेनेने सव्वीस फेब्रुवारीला पाकव्याप्त काश्मीरमध्ये air strike केलं. सैन्य दलाच्या शौर्याबद्दल आमच्या मनात अजिबात शंका नाही, पण परदेशी प्रसारमाध्यमं ज्या हल्ल्याच्या यशाबद्दल शंका उपस्थित करत असल्याचं शरद पवार यांनी सांगितलंय. ही शंका दूर करण्यासाठी सरकारने मृतांचा आकडा जाहीर करावा अशी मागणी करत या कारवाईचं राजकारण करायचं नाही यावर आम्ही सर्व विरोधक ठाम आहोत असंही पवार यांनी स्पष्ट केलंय.
सांगण्यात आलं की बऱ्याच लोकांना तिथं काही मारले गेले समोरच्या बाजूचे. आपल्या जवानांच्या शौर्याबद्दल आमच्या मनात शंका नाही, पण वाचनात आता असं आलं की अमेरिकेतलं आणि इंग्लंडची वृत्तपत्र आहेत ते असं म्हणतात की अकरा सांगा.
मेलेल्यांचं.
हां, आणि त्यांनी शंका उपस्थित केली. आता काल तीन लोकांची मी टेलिव्हिजन मुलाखत पाहिली, एव्ही, नेव्ही, एअरफोर्स आणि आर्मी, स्थलसेना, आणि तिघांनी अकरा काही दिलेले नाही किती लोक मारले गेलेले.
बरोबर.
त्यामुळे ह्या शंका लोकांच्या मनात राहू नयेत म्हणून सरकारने लवकर त्याची माहिती जाहीर करावी.